मित्रांनो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या रॉयल विचारच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल, पहिलाच व्हिडिओ पाहत असाल तर आपलं चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करून ठेवा. मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवील ना तर नोटिफिकेशन मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही या व्हिडिओचा खूप सारा आनंद घेचाल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ काय आहे आणि कशा संदर्भात आहे तुमच्या लक्षात आलेलंच आहे. मित्रांनो, जसं दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघांचा आढावा, त्याच्यामध्ये आपण वाई खंडाळा महाबळेश्वर या विधानसभा मतदारसंघावरती जास्त फोकस केलेला आहे आणि ते व्हिडिओ सुद्धा लोक लोकांना खूप आवडत आहेत. आमचाच मतदारसंघ असल्यामुळे त्या इथल्या लोक खूप त्याला एक जवळचं जवळचं म्हणून त्याला एक चांगलं प्रेम देत आहेत किंवा व्हिडिओला एक चांगला रिस्पॉन्स देत आहेत. त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून आभार. मी याच्या आधी व्हिडिओ बनवला होता मकरंद पाटील, जे सध्याचे विद्यमान आमदार आहेत अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीचे. त्या विद्यमान आमदारांचा ही चौथी टर्म आहे. ते तीन टर्म या ठिकाणी निवडून आलेले आहेत, म्हणजे निर्विवादपणे. पहिल्यांदा अपक्ष आले, त्याच्यानंतर दोनदा राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या चिन्हावरती आले. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षावरती आले आणि ते आताही राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ चिन्हावरतीच उभे आहेत. पण आता घड्याळ चिन्हामध्ये आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन फूट गट पडल्यामुळे किंवा त्यांच्यामध्ये फूट झाल्यामुळे तुतारी वाजवणारा माणूस हे एक त्यांचा वेगळा पक्ष तयार झालेला आहे आणि त्या पक्षाच्या अरुणादेवी पिसाळ ह्या एक उमेदवार आहेत. अरुणादेवी शशिकांत पिसाळ ह्या मदन आप्पा पिसाळ यांच्या सुनबाईत. म्हणजे त्यांनी एकेकाळी या म्हणजे विधानसभा मतदारसंघाचं त्यांनी सुद्धा आमदार म्हणून काम पाहिलेलं. जवळजवळ वीस वर्ष त्या माणस त्यांनी काम पाहिलं. त्याच्यानंतर या अरुणादेवी पिसाळ या मधल्या बऱ्याचशा काळानंतर आता पुन्हा एकदा याच्यामध्ये या प्रोसेसमध्ये आलेले आहेत, त्या आमदारकीला निवडणुकीला उभे राहिलेले आहेत. तर मित्रांनो, मी याच्या आधी मकरंद पाटलांच्या पराभवाचं गणित सांगितलं, आता मी तुतारीच्या विजयाचं गणित सांगतो तुम्हाला. व्हिडिओ समजला, व्हिडिओ आवडला, जे काय तुमचं मत असेल ते संविधानिक मार्गाने आणि आचारसंहितेचा भंग होणार नाही अशा कमेंट्स इथं करा. शंभर टक्के तुमच्या कमेंटचा मी आदर करेल. तर मित्रांनो, तुम्ही म्हणसाल की कशा पद्धतीनं असं तुला का वाटतंय की तुतारीचा इथे विजय होतोय? तर कारण पण तशीच आहेत मित्रांनो. कुठल्याही प्रकारे आपण ज्या गोष्टी करतोय किंवा ज्या गोष्टी सगळ्या एकदमच म्हणजे काय म्हणतो ना आपण की बोलतोय म्हणजे त्याला काहीतरी रेफरन्स असतो. आपण उगाच काहीतरी बोलायचं म्हणून बोलत नाही. त्या प्रत्येक गोष्टीला काही ना काहीतरी कारण असतं आणि काही ना काहीतरी त्याचा संदर्भ असतो. सो त्याच्यामुळे आपण बोलत असतो. तर तुतारी जिंकण्याचं पहिलं कारण तुम्हाला सांगतो ते म्हणजे शरद पवारांचा करिश्मा. आता तुम्ही म्हणसाल शरद पवारांचा करिश्मा आणि तुतारी जिंकण्याचा संबंध काय? तर जो महाराष्ट्रामध्ये चालणार आहे, जो महाराष्ट्रातल्या अनेक मतदारसंघांमध्ये शरद पवारांच्या सहानुभूतीचं राजकारण केलं जाते, तेच याही मतदारसंघात होतंय, वेगळं काय होत नाही. त्याच्यामुळे पहिली गोष्ट आहे ज्याच्यामुळं ज्या गणितातला पहिला आकडा असा आहे ज्याच्यामुळं शरद पवारांची सहानुभूती आणि त्यांची इथं होणारी सभा आणि त्याच्यानंतर बदलणारी समीकरणं, त्यामुळं तुतारी वाजवणारा माणूस इथं थोडा जोमात आहे.
त्याच्यानंतर पुढे जाऊन दुसरं गणित असं आहे की जे शशिकांत शिंदे ज्यावेळेस लोकसभेला उभे होते त्यावेळेस याच मतदारसंघामधून त्यांना सात हजारांचं लीड गेलेलं होतं शशिकांत शिंदेंना. हा मतदारसंघ कोणाचा होता तर मकरंद पाटलांचा, ते सध्याचे विद्यमान आमदार होते. तर इथं भाजपचा खासदाराचं तिकीट उदयन महाराजांना मिळेल तर भाजपला इथून लीड जाणं साहजिकच होतं. इथं भाजपचीच नव्वद एक हजार मतं होती तरी तितकीच मतं भाजपला मिळाली आणि बाकी सगळी मतंही तुतारीला मिळाली, म्हणजे तुतारी वाजवणाऱ्या माणसाला. सो त्याच्यामुळं ते एक गणित तुम्हाला रेफरन्स द्यावा लागतो की ती जर मतं जर लोकांमध्ये ते चिन्ह रुजलेले तर लोक दुसरा विचार करतील का, हा पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे ते दुसरा दोन नंबरचा तो सुद्धा विषय होऊन जाईल इथं. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे या मतदारसंघांमध्ये अपक्षांनी घेतलेला घेराव. त्याच्यामध्ये आता कुठला अपक्ष कोणाचं तिकीट कापणार आहे, कोणाचं मतदान, कोणाचा आमदारकीचा मार्ग सुकर करतोय आणि कोणाचा मार्ग खडतर करतोय हे आपण पाहणं गरजेचं आहे. इथं तसे दहा बारा काहीतरी मला वाटतं लोक उभे आहेत इथं. त्याच्यामध्ये बाकीच्यांचं तसं काही एवढं प्रस्थ नाही आहे, परंतु इथं दोन चार लोक अशी आहेत की म्हणजे दोन उमेदवार जे अधिकृत चिन्हांवरती उभे आहेत, त्याच्यामध्ये एक आहेत अरुणदेवी पिसाळ आणि मकरंद पाटील. तर या दोघांना कोण सुकर आणि कोण त्यांच्या वाटेत अडचण ठरवेल हे समजेलच आपल्याला. तर मला असं वाटतं की तुतारी वाजवणारा माणूस आणि शरदचंद्र पवार गटाला एक त्यांचा म्हणजे तुतारीला कुठेतरी या मत विभाजनाचा फायदा होईल, त्यासाठी पहिलं नाव येते ते म्हणजे पुरुषोत्तम जाधवांचा. पुरुषोत्तम जाधव हे सुद्धा एक खूप मोठं प्रस्थ आहे या एकूणच सगळ्या मतदारसंघामध्ये. त्यांना सुद्धा खूप छान मतं पडतील, चांगली मतं पडतील. अपक्ष चिन्ह असल्यामुळे जिंकण्याचे थोडे चान्सेस कमी आहेत, परंतु एक निर्विवाद अशी मतं त्यांना पडतील, कारण पुरुषोत्तम जाधव हे सुद्धा इथलं खूप जुनं नाव आहे आणि त्यांचा आता सगळ्यात मोठा त्यांचा जर आपण ओढा बघितला किंवा त्यांच्या भाषणांचं जर आपण रिव्हिजन बघितलं तर ते फक्त आणि फक्त मकरंद पाटलांविषयी बोलतात, कुठल्याही प्रकारे अरुणदेवी पिसाळ किंवा बाकी कोणाविषयी बोलत नाहीत. त्यांचा सध्या फक्त रोख आहे तो मकरंद पाटलांवर, कारण गेले पंधरा वर्ष मकरंद पाटील या मतदारसंघाचे ते विद्यमान आमदार आहेत आणि पंधरा वर्षात काय विकास झाला, काय नाही झाला, कशा पद्धतीने घराणेशाही पुढे आली, एकाच घरात किती पदं, हे सगळं ते सांगत आहेत. सो त्याच्यामुळं तो एक मतदार तिकडे जो जाणार आहे तो इकडे जातोय आणि त्याच्यामुळे तो एक फरक तिथं होतोय. आणि जर वीस पंचवीस हजार मतं किंवा तीस पस्तीस चाळीस हजार मतं जर किंवा पन्नास हजार मतं जरी पुरुषोत्तम जाधवांनी घेतली तरी त्याचा फायदा हा तुतारी वाजवणाऱ्या माणसालाच होतोय आणि त्याचा तोटा हा मात्र मकरंद पाटलांना होतोय. त्याच्यानंतर मकरंद हे पुरुषोत्तम जाधव हे महायुतीमधूनच होते, ते शिवसेनेचे जिल्हा प्रमुख होते. सो त्याच्यामुळे इथलं शिवसेनेचं केडर तर त्यांच्यासोबत असेलच कितीही काय झालं तरी, कारण त्यांना महायुतीची इथं काही इतकंसं मतलब नाही, कारण त्याचा नेताच नसेल तुमच्याकडे तर तुमचा केडर कसं हलणार आहे. सो त्याच्यामुळे त्या केडरला एकत्र करून पुरुषोत्तम जाधव भाजपची सुद्धा मतं खातील आणि भाजपची मतं जर पुरुषोत्तम जाधवांना मिळाली तर मात्र मकरंद पाटलांना तो धोका होतोय आणि तुतारीला ते विजय विजयाकडे घेऊन जात आहेत. सो तुतारी वाजवणाऱ्या माणसाचा हा एक सॉफ्ट कॉर्नर आहे. त्याच्यानंतर पुढे जाऊन एक विचार केला आपण तर गणेश केसकर म्हणून एक धनगर समाजाचे आणि त्याचबरोबर इथल्या विस्थापितांसाठी लढणारा एक खंडाळा तालुक्यातला एक चेहरा, त्यांना सुद्धा खूप निर्णायक मतं मिळतील आणि ती निर्णायक मतच मत जो उमेदवार त्या ठिकाणी पराभूत होईल त्याच्या पराभवाला कारणीभूत राहतील. कारण त्यांना सुद्धा किती मिळतील हे सांगता येत नाही, परंतु निर्णायक मतं चांगली मिळतील असं माझं तरी वैयक्तिक मत आहे. बाकी तुमचं काय मत असेल ते आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याच्यानंतर पुढे जाऊन विचार केला तर इथलं जातीय राजकारण. आता इथलं जातीय राजकारण असं आहे की इथं ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांचा फॅक्टर वगैरे ह्या गोष्टी इथं चालणार नाहीत. ह्या मतदारसंघात हे सगळं चालत नाही, कारण इथं सगळी सलोख्याने राहणारी माणसं आहेत. या मतदारसंघाचा जर विचार केला तर इथं बऱ्यापैकी जास्त धनगर समाज आहे, परंतु हा धनगर समाज सुद्धा एका कोण एकाच्या मागं नाही, तो सगळ्यांच्या मध्ये वाटलेला गेलेला आहे, सगळ्यांमध्ये विभागलेला गेलेला आहे. त्याच्यामुळे ते सुद्धा त्यांच्या पथ्यावरती पडेल आणि अरुणादेवी पिसाळ इथं सहज निवडून येत आहेत. पण याच्यातून पुढे जाऊन एक सांगण्याची गोष्ट अशी की जर इथला ज्या दिवशी आचारसंहिता संपते त्याच्यानंतर जर इथं काही उलतापालती झाल्या किंवा काही गोष्टी घडल्या तर ते शेवटच्या दिवशी सुद्धा इथलं सगळं राजकारण करू शकतं. कारण मकरंद पाटलांनी ज्या वेळेस दोन हजार नऊला अपक्ष फॉर्म भरला होता त्यावेळेस कुणालाही वाटत नव्हतं मकरंद पाटील निवडून येतील, परंतु दोन हजार नऊ साली अपक्ष फॉर्म भरून सुद्धा काठी या चिन्हावरती मकरंद पाटलांनी आपला विजय खेचून आणला होता. सो त्याच्यामुळं ती समीकरणं आज समीकरणांमध्ये त्याच्या फरक पडेल का, त्याचबरोबर ती ती गणितं आज ते पुन्हा एकदा तयार करतील का. परंतु अँटी इन्कम्बन्सी हा सुद्धा खूप मोठा फॅक्ट आहे, फॅक्टर इथं चालणार आहे. कारण त्याच्या त्यांच्या जो जवळची माणसं आहेत म्हणतो आपण किंवा त्यांची सोबत राहणारे त्यांना सुद्धा कुठेतरी वाटतं की एकदा थोडासा आपण जर यांना झटका दिला तर कदाचित पुढच्या वेळेस आपला अजून किंमत वाढू शकते आणि पुढच्या निवडणुकीला आपल्याला कुठेतरी एक चांगला रिस्पॉन्स मिळू शकतो. सो हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. कारण काय होतं माहितीये का, निवडणुकीच्या काळात जर एकाच मंचावरून एका दुसऱ्याला कोणाला तरी टीका केली आणि काहीतरी ओढून घेतलं अंगावरती तर त्याचा अर्थ असा होतो की तुम्ही त्या पुढच्या व्यक्तीला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करताय. त्याच्यामुळे हे सगळं होत असतं. आणि आत्ता जी सोळा तारखेला होणारी जी सभा आहे त्या सभेमध्ये जे म्हणजे शरद पवारांची जी सभा आहे, आता शरद पवार इथं काय बोलणार, इथून सगळ्या गोष्टींचा जो पाडा होणार आहे. शरद पवारांची इथली ॲक्शन काय असणार आहे, कारण मकरंद पाटलांना जर शरद पवारांना पराभूत करायचं आहे तर शरद पवारांची काहीतरी स्ट्रॅटेजी शंभर टक्के असेल. कारण सातारा जिल्ह्यामध्ये हा एक मतदारसंघ असा आहे की इथं शरद पवारांना आपलं पाय रोवणं गरजेचं आहे, कारण इथूनच सुरुवात होते सातारा जिल्ह्याची आणि पुढे साताऱ्यात त्यांचा जो कोण काय एकूणच प्रोग्राम पूर्ण होणारच आहे. सो त्याच्यामुळं सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की ज्या पद्धतीची गणितं समीकरणं बदललेली आहेत, मतदारसंघ पूर्णपणे ढवळून निघालेला आहे. कारण परत दोन दिवसांपूर्वी जी खंडाळा मकरंद पाटलांची सभा झाली त्या सभेला म्हणावी तशी आणि त्यांना रिस्पॉन्स पाहिजे अशी त्यांच्यासाठी तिथं गर्दी झाली नव्हती असं त्यांचे विरोधक म्हणतायत. आपण म्हणत नाही, त्यांचे विरोधक म्हणतायत. मी स्वतः त्या सभेला होतो, मला तिथं समाधानकारक लोक दिसली, परंतु यांच्या विरोधकांचं असं म्हणणं आहे की कमी लोक होती, त्याच्यानंतर बाकीच्या सगळ्या गोष्टींमध्ये सुद्धा लोकांनी पाठ फिरवली किंवा त्यांच्याच नेत्यांनी असं सगळ्या गोष्टी झाल्यामुळं कुठेतरी हा एक नॅरेटिव्ह लोकांपर्यंत जातं आणि यातून कुठेतरी मग त्यांच्या पराभवाची जी आपण म्हणतो ना चाहूल ती थोडी थोडी लागत जाते. पण जर यातून अनपेक्षित जर निकाल लागला नाही आणि जर काय वेगळं जर झालं शेवटी तर आपण खरंच म्हणजे मकरंद पाटलांच्या स्ट्रॅटेजीला आणि त्यांच्या एकूणच जे काय त्यांचं सध्या निवडणुकीतला जो काय प्रचार असेल किंवा कॉन्टॅक्ट त्यांची काय असतील किंवा काय ज्या गोष्टी असतील त्याच्या शेवटच्या क्षणाला सुद्धा ते फिरवू शकतात, कारण ते सुद्धा शरद पवारांच्याच तालमीत तयार झालेले नेते आहेत. सो त्याच्यामुळे त्यांची सुद्धा याच्या पाठीमागची एक वेगळी भूमिका आहे, ती आपण सगळ्यांनी पाहिली. सांगण्याचं तात्पर्य एवढंच की यांची ही जी गणित आहेत, जर इथला भाजप पण सुद्धा खूप सपोर्ट करतोय, भाजप सुद्धा तुतारीसोबत गेलेला आहे, त्याच्यामुळं ह्या गोष्टी होणारच आहेत. सो मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.